डोक्यावर तुळशी वृंदावन, माऊलीचा गजर, विनेकरी टाळकऱ्यांचा मधुर नाद आणि अखंड नामस्मरणानं भारलेलं वातावरण अशा भक्तिमय स्वरूपात विविध शहरांमधून निघालेल्या वारकरी दिंड्या सातपूरला पोहोचल्या. या दिंड्यांमुळे सातपूर नगरीत भक्तीचा अमृत प्रवाह वाहू लागला असून परिसराचं वातावरण दिव्य आणि मंगलमय झाले. उद्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सव साजरा होणार आहे. उत्सवाच्या आधीच अनेक वारकरी दिंड्या सातपूर नगरीत दाखल झाल्या आहेत.
राम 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 राम
त्र्यंबकेश्वरकडे मार्गक्रमण करताना वारकरी दिंड्यांमधील विठ्ठल नामाचा गजर आणि टाळ मृदुंगांच्या नादानं परिसर जागृत होत आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या संत परंपरेला नव्या पिढीकडूनही अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक वळणावर वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी नागरिकांचा उत्साहाला उधाण आलंय. या यात्रेचं आयोजन हे केवळ धार्मिक कार्यक्रम नसून समर्पण, शांती आणि भक्तीचा संदेश देणारं आहे. या दिंड्यांचं स्वागत करण्यासाठी सातपूर विभागातील अनेक कुटुंबियांकडून तसेच सामाजिक राजकीय संस्थांनी पुढाकार घेतलाय. रहिवासी भागांमध्येही भक्तिभाव दिसून येतोय. घरोघरी रांगोळ्यांचा सडा, पायघड्या घालून दिंडीचं स्वागत केलं जातंय. सातपूर जाधव संकुल येथील आव्हाड परिवारानंही मनोभावे वारकऱ्यांची सेवा केली. यावेळी परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं.
अशा उत्सवामुळे समाजामध्ये एकोपा आणि आपुलकी वाढीस लागते. सातपूर नगरीनं यावेळी हा संदेश पुन्हा एकदा दृढ केलाय.
वाजली बासरी, वाजली बासरी, वाजली.